नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कदमवाडीचं भव्य दिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानातील काही टॉपचे सेमी, मित्रांनो, सगळे सेमी टॉपचे आहेत. आता आपण बघूया, जास्त वेळ घेत नाही. तर मित्रांनो, पहिल्या सेमीमध्ये एक काटाकीर लढत होणार आहे, ती म्हणजे पंचमिंद केसरी सर्जा विरुद्ध स्वराज आणि विरुद्ध लखनसुद्धा मित्रांनो या सेमीत आहे आणि लाडूसुद्धा या सेमीत आहे. सेमी क्रमांक 1मध्ये मित्रांनो सर्जा आहे तास क्रमांक 1वरती, तर लखन आहे तास क्रमांक 4वरती, तर लाडू पोलीस ही गाडी आहे सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8वरती. ही लढत आपलं पहिल्या सेमीत बघायला भेटणार आहे. तर दुसऱ्या सेमीत बिंजोडचा बादशाह मथुर चिक्या विरुद्ध लखनच्या धावणीतील ओम्या विरुद्ध पिस्टन 2211 ही लढत आपल्या सेमी क्रमांक 2मध्ये बघायला भेटणार आहे. या सेमीमध्ये मित्रांनो मथुर तास क्रमांक 1वरती लागला आहे, ओम्या आणि छोटा लखन लागला आहे तास क्रमांक 5वरती, तर त्याच्यानंतर पिस्टन 2211 आणि लक्ष लागला आहे तास क्रमांक 4वरती. ही लढत मित्रांनो आपल्या सेमी क्रमांक 2मध्ये बघायला भेटणार आहे. तर सेमी 3मध्ये मित्रांनो विदर्भ एक्सप्रेस महाराज विरुद्ध भवानी विरुद्ध नावऱ्या आणि विरुद्ध उत्तम शेटगवली यांचा रैना आणि विरुद्ध भुंगा आणि गोटचा सर्जा ही लढत आपल्या सेमी क्रमांक 3मध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 4मध्ये बावधनकरांचा लक्ष विरुद्ध घरचा साज अर्जुन आणि राजा विरुद्ध उगलवाडीचा सिकंदर ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. या सेमीमध्ये मित्रांनो अर्जुनची गाडी आहे सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4वरती अर्जुनची गाडी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 5मध्ये सुंदर बॉस कळंबीचा शंभू विरुद्ध रुद्रा ही एक मित्रांनो लढत बघायला भेटणार आहे. अजूनसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदीत पण व्हिडिओ आपण लवकर अपडेट दिली आहे, त्याच्यामुळे सर्व नंदींची नावं घेता येणार नाही. तर सुंदर बॉस विरुद्ध रुद्रा ही सेमी 5मध्ये लढत बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर सेमी 6मध्ये रायफल 8181 वर्सेस वाटेगावचा बादल आणि हरण्या ही सेमी 6मध्ये लढत बघायला भेटणार आहे. त्याच सेमीमध्ये शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेटसुद्धा आहे. त्याच्यानंतर सेमी 7मध्ये नंद्या चंद्या विरुद्ध संग्राम विरुद्ध आबांचा पाखऱ्या ही लढत बघायला भेटणार आहे. पाखऱ्या लागला आहे सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 1वरती. त्याच्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 8मध्ये अजून एक मोठी लढत बघायला भेटणार आहे, ती म्हणजे बकासूर शिरसवडीचे रायफल विरुद्ध चिमण्या साई विरुद्ध उगलवाडीचा तेजा विरुद्ध सोन्या 2211 आणि सिकंदर 8181. सगळे सेमी टॉपचे आहेत, सेमी पात्र झाले सर्वच नंदी मित्रांनो टॉपचे आहेत. तर मित्रांनो बकासूरची गाडी लागली आहे सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4वरती. सोन्या आणि सिकंदरची गाडी लागली आहे पब्लिकनी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1वरती. तर मित्रांनो चिमणे आणि साईची गाडी लागली आहे सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6वरती. तर हे आहेत काही टॉपचे सेमी. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.